Solapur police आयुक्तालयातील पोलीस अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्याचे आदेश शुक्रवारी जारी झाले. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Vishwanath Balu सीद यांची बदली झाली असून त्यांना महिला सुरक्षा विशेष कक्षाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
Snow Music Studio.
जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जफर नासर बेग मोगल यांची बदली विशेष शाखेकडे करण्यात आली आहे.
Snow Music Studio.
जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र हनुमंत करणकोट यांना नियंत्रण कक्ष देण्यात आले असून नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक मानसिंग श्रीनिवास कोचे यांची बदली सलगर वस्ती पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे.
Snow Music Studio.
विभाग एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त संतोष बाबुराव गायकवाड यांची नवीन नेमणूक विशेष शाखेकडे करण्यात आली आहे. तर विशेष शाखेकडील सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक Shamrao Toradmal यांना नवीन नेमणूक विभाग क्रमांक एक कडे देण्यात आली आहे.
Snow Music Studio.
शहर वाहतूक शाखेतील सहाय्यक पोलीस आयुक्त अजय आर परमार यांच्यावर नव्या नेमणुकीचे ठिकाण म्हणून विभाग दोनची जबाबदारी देण्यात आली आहे.
Snow Music Studio.
तर विभाग दोनचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजू धोंडीबा मोरे यांच्या नव्या नेमणुकीचे ठिकाण नियंत्रण कक्ष असणार आहे.